अंबड तालुक्यातील गंगाराम तांडा इथं चाकूच्या हल्ल्यानं चौघे जखमी, जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल. आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील गंगाराम तांडा इथं चाकूच्या हल्ल्यात चौघे जखमी झाल्याची घटना घडली आहे. चाकूच्या हल्ल्यात तिघे जखमी झाले. हा आता चौघांनी केला असून अंबड पोलीस ठाणे तक्रार घेण्यास नकार देत आहे. हा चाकूचा हल्ला निलेश शंकर चव्हाण, बंटी संतोष राठोड, शंकर रामसिंग चव्हाण व इतरांनी केला आहे. यामध्ये हिरा देवीदास चव्हाण, मुक्ताबाई चव्हाण, रेणुका चव्हाण, ईश्वर राठोड आदी जखमी झाले. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. यामध्ये राजकीय हात असल्याचा आरोप जखमी तरुणांनी केलाय. या प्रकरणी तीनशे सात नुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
को को कोणी हल्ला केला?
अं, निलेश शंकरराव चव्हाण यांनी चाकून हल्ला केला. प्रीत बंटी याने कोयत्यानं डोक्यात मारलं.
काय नेमके कारण मारण्याचं?
काही नव्हतं, न- चुलत्याचं आमची थोडी किरकिर झाली त्या घरच्या पाण्यावरनं.
हं?
घरच्या पाण्यावरनं थोडी किरकिर झाली, भराच्या पाण्यावर सरकारी विहिरीवर मोटर होती ना, त्याच्यावरनं थोडी किरकिर झाली.
हं, हं.
तर मग अं, आम्ही चुलत्यानं आम्ही घरी जाऊन बसलो. Nilesh Shankarrao Chavan M S C B ड्युटीला असताना त्या आंबडवरनं त्याचा भासा प्रीत बंटी संतोष राठोड हे घेऊन आला आणि दोघांनी चाकून हल्ला केला.
किती जण होते मारणारे?
हा, मारणारे निलेश शंकरराव चव्हाण, प्रीत संतोष राठोड, शंकर रामसिंग चव्हाण आणि नंदा संतोष राठोड.
मारणारे किती जण होते? असे किती जण टोटल ते?
चौघ जण.
चौघ जण हल्ला केला का?
हा.
या संदर्भात काही पोलीस स्टेशनला तक्रार केली का अंबडच्या?
आणि ते प्रीत निलेश शंकरराव चव्हाण म्हणला की माझ्याकडं बंदूक आहे आणि जीवच मारण्याचा प्रयत्न केला.
संदर्भ पोलीस स्टेशन गेलं का या संदर्भात?
पोलीस स्टेशनला आमची कंप्लेंट घेईना.
काही राजकीय दबाव आहे केला?
हा आहे.
आपलं काय किती जणांना मारहाण केली? किती जण टोटल मारणारे म्हणजे मा किती जणांना जखमी जखमी किती जण झाले?
हा, आम्ही तिघ जण आहे.
तिघे जण झाले.
हा.
काय नाव आपलं?
हिरालाल देवीदास चव्हाण.
हां, चव्हाण.
हिरालाल देवीदास चव्हाण. हा.
आणि दुसऱ्याचं?
प्रीत संतोष राठोड.
आणि तीस चौथ्या तिसऱ्याचं?
अं, शंकर रामसिंग चव्हाण.
काय नाव आपलं?
हिरालाल देवीदास चव्हाण माझं नाव.
काय घटना घडली होती?
घरात येऊन मारला.
काय कोणी मारलं?
निलेश रामसिंग चव्हाण.
टोटल किती जण होते?
हां, चार.
टोटल किती जण होते? चार जण होते. काय जखमी किती जण आहे?
तीन.
घटना कुठे घडली?
घरातच.
गाव गाव
गाव गंगाराम तांडा.
गंगाराम तांडा का?
तांडा. हां.
तालुका?
अंबड.
का नाव आपलं?
मुक्ताबाई.
हां, आडनाव?
मुक्ताबाई चव्हाण.
मुक्ताबाई चव्हाण.
हां.